आहे
कोणतले गाव?
भुसणी.
भुसणीचं ते सांगता स्वतः.
हा, ते सांगतात स्वतः. मग त्याला बळ फागून जात.
मग मग तोच म्हणतो ना दारू आला तर मी पैसे दिले, मग पळू नाही ना यानं.
मी पैसे दिला आहे, पैसे दिला आहेत म्हणे वीस हजार रुपये.
हा
हां.
मग पळू नाही ना यानं सर,
मग पळून ये ना म्हणा, हमना म्हणना यांना सांगा मग.
पळू नाही यानं सांगावा का मी पैसे दिले का मी दारू बंद करेल का नाही करेल.
मग हायच
पळू नाही यानं, पळू नाही.
या दारूमुळे तुमचे अ, परपंचांचं
लई धुळदाणी होऊ राहिली.
येवाला येवाला मुलं दारू पेता, रायाला घर सुगट नाही आहे अजून. इतकी परिस्थिती डाऊन आहे ती भुसणीची, पण काय सांगावं, अशी आत्मा तळतळ करते. तुम्ही एका दिवशी जा भुसणीला घरदार पाहायला. एक पोऱ्याला किती सहा मुलं आहेत, पण त्याला राहायला घर सुगट नाही आहे, तरी लक्ष देते नाही,
पंचनामा होत नाही का?
काहीच होत नाही कोणत्याच गोष्टी.
दोन वर्षापासून दारू बंद केली, पण मग तो दारूच बंद करत नाही. त्यानं सही अंगठा सगळं केलेलं आहे.
हं.
आणि परत अजून दारू विकताना बी दोन वेळा धरून बी, पण मग पोलीस स्टेशनमध्ये दिली, पण मग त्याचं काही काय केलं का नाही केलं ते आम्हाला काहीच माहिती नाही.
कोणत्या गावाचं आहे दारू? कोणत्या गावात दारू विकली जाते?
भुसना गावात
भुसना. आता हे तुमचं भुसणीचं शिवार आहे का?
आणि भुसणीचा शिवार आहे.
हा
मग
सांगस का मी पैसा देईल आहे वीस हजार रुपये, मग कोणाला देले? मग यानं समोर यावा, सांगावा, बोलावा. आम्ही तीनदा तीनदा यावा त्याच्या दारात. आम्ही दोन वर्षापासून आम्ही बंद करेल, मग ऐकतच नाही.
दारू कुठली आहे?
दारू हा कोलटीवालाच त्याचं नाव माहिती नाही, एवढं आहे नक्की, पण दारू बंदच करत नाही हो.
अं, कोणची दारू आहे? गावठी, देशी?
आणि देशी हा
अं, कुठून आणतात ते काही?
ते काय सांगताच येत नाही. तो आणतो पण दारू इकत इडत किती तो.
काय नाव दिदी तुझं?
माया भास्कर
माया भास्कर. कुठं राहता आपण?
भुसणी गावामध्ये.
गावामध्ये? हं, हं. काय झालं होतं?
नवरा दारू पिता हानमार करतात.
हं.
अशा वाटत जीवाला.
म्हणजे आपली दारूमुळे आर्थिक परिस्थिती खूप गंभीर झाली.
हा खूप हा काम हा हप्ताभर दारू दहा हप्ताभर काम कर पण एक रुपया देता नाही. लहान लहान मुलं आहे.
परपंच कसं काय चालवता मग तुम्ही?
मग कस का चालत दारूमुळे पोरांना बी हाणता.
सगळा मनीवर म्हणजे काम करीन येवा त्या पैसा सुद्धा वीस काळामध्ये.
सरा मोनीवर आहे. काम करीन लहान ता हीच का
म्हणजे तुम्ही दिवसभर कामाला जाता, संध्याकाळी घरी आल्यानंतर जे पैसे येतात ते पण तुमचे जे घरचे आहेत ते तुमच्याकडून हिसकून घेता.
हा हा ते घेऊन हा हिसकून घेतात.
म्हणजे एवढी वाईट परिस्थिती, दारूमुळं बिकट परिस्थिती झाली आहे तुमची.
त्यांना आवाहन करतो.
भाऊ, एक प्रश्न होता. आता दारूचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, देशी दारूचं, खेडोपाडी दारू मिळायला लागलेली आहे. तर याच्या या दारूपासून अनेक जे तरुण मिन- तरुण आहेत ते दारूच्या व्यसनाधीन जाऊ राहिले, तर आपण त्याच्यावरती ठोस काहीतरी भूमिका घेणार का?
नाही नाही आता दारू व्यसनाबद्दल माझ्याकडे मागे पिंपरीच्या मंडळी आल्या होत्या. मला वाटतं ह्या चनकापूर खोऱ्यातल्याही काही गावाच्या मंडळी आल्या होत्या. माझ्या दळवटच्या प्रमुख करून महिला आल्या होत्या. तेव्हा आपण त्या गावांना आपण निश्चितच दारूबंदी केली. अशी जर कुठे तक्रार आली तर निश्चितच आपण यंत्रणेला, पोलीस यंत्रणा असेल, एक्साईज विभागाला सांगून ते बंद करण्याचा आपण निश्चित प्रयत्न करू.
धन्यवाद.
अं, माझं शॉप आहे तर देवळा सटाणा रोड, एग्रो मॉलजवळ, गाळा नंबर एकवीस आणि माझा नंबर आहे nine eight three four four two nine three eight five. अवश्य भेट द्या, टेस्ट घ्या आणि मग नंतर पैसे.